माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावात
याच्या जीवाची होती राहिली, माझ्या जीवाची होती या राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली.
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. अण्णाभाऊ काय म्हणतात आपल्या लेखणीमध्ये? अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा. मग झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. या उंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, हैरत केली पत्रांची, वचनांची, दागिन्यांनी बडवून काढायची. हे बोली केली तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. हे हे काना गोखर पायात मासुळ्या, हे हे काना गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळान नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मना, मैना खचली मना, ती होरस
मैना खचली मना, डोळ्यात नाही हसली गला.
नाही हसली गला. आता उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती काहिली.
अहो या मुंबईत गर्दी बेकाराची. प्रत्यक्ष डोळ्याने अण्णाभाऊंनी काय पाहिलं? अहो या मुंबईत गर्दी बेकाराची, मग त्यात भरती झाली माझी एकाची. मध्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, अडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची आणि माडीवर माडी हिरव्या माडीची, भलता सीत भलती चोराची, आई खाऊची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. परी पोटासाठी वाट धरली होती मी कामाची, परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं की माझं वान मला एका छत्रीची. आणि त्या दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोवा सहित भाषिक राज्याची चकाकली संगीन न्यायाची. फौज उठली भिन्नीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. कुठला मराठी दे, उठला मराठी देश, आलं मैदानी देश, वैर्य करण्या नामशे गोळी रमणाची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
मराठी मैदानी. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
म्हणे अण्णा भाऊ साठे खरं बुडाली गर्वांची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्काराची, निकुंबलीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौकडाचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगाची सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परत प्रलयाची, लालबागच्या लढायची, फाउंटनच्या चढायची, झालं फाउंटनला जय, झालं फाउंटनला जय, पीत बांधून चर आलो मैदानी र.
बांधून
रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. तरी मग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडे मैना माझी भेट नाही तिची. हीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, हीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, उंबरगाव वर मालकी तुझ्याची, दोन खंडणीची कमाल. वळू नका तुम्ही, चळू नका, रणी पळू नका, बिन मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
वळू नका, तुम्ही पळू नका, रणी पळू नका. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होती या कायली.
माझी मैना.
माझ्या जीवाची होती या ताईनी. जय लहूजी. धन्यवाद. या ठिकाणी गाथा लोकशाहिरांची हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण सर्व उपस्थित मान्यवरांनी आम्हा जे लोककलावंतांनी या शाहिरी.